नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे महाराष्ट्रीयन फेमस शेंगोळे रेसिपी. बघा तुम्ही, खूप छान आपले शेंगोळे तयार झालेले आहे. रस्सासुद्धा आपला घट्टसर तयार झालेला आहे आणि कलरही शेंगोळ्याला खूप छान आलेला आहे. रात्रीच्या टायमाला आपल्याला कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर तुम्ही अशा प्रकारे हे शेंगोळे तयार करू शकता. खायला खूप छान लागतात. शेंगोळे करण्यासाठी लागणारे साहित्य, ही स्वच्छ धुवून मी कोथिंबीर घेतली. ही वाटण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, दहा बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मीठ, मोहरी, हळद, तिखट आणि जिरे. एका ताटामध्ये मी पीठ घेतले. ह्या वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढून घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये मी दहा बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि दोन चमचे जिरं. आता आपल्याला हे पाणी न टाकता मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. जाडसरच आपल्याला हे वाटायचं आहे. हे बघा, मिक्सरमधून आपण जाडसर वाटण आता हे काढून घेतलेलं आहे. आता मी एका ताटामध्ये पीठ घेतलं होतं, त्या पिठामध्ये मी हे वाटण अर्धं वाटण टाकणार आहे आणि अर्धं वाटण हे फोडणीसाठी ठेवणार आहे. हे बघा, त्यातलं मी एक चमचा वाटण हे पिठामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक छान मळून घ्यायची आहे. हे मी दोघा जणांपुरतं शेंगोळे करणार आहेत, त्यासाठी मी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. आता बघा, हे सर्व आपल्याला एकत्र छान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे छान कणिक तिंबून घ्यायची आहे. हे बघा, मी छान कणिक आता ही तिंबून घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे.
तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त तेल टाकू शकता. यामध्ये आपण दोन तीन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही छान पौष्टिक अशी रेसिपी आहे. पावसाळ्यामध्ये गरमागरम झणझणीत शेंगोळे खायला खूप छान लागतात. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता तेल गरम झाले की नाही यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकून बघितली होती. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि हिंग टाकलेला आहे. आता आपण जे वाटण टाकलं होतं ते जे अर्धं वाटण आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत. मिरची आपण वाटणामध्ये सुद्धा वापरली आणि पिठामध्ये सुद्धा वापरली होती, त्यामुळे आता यामध्ये आपण कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची एक चमचा टाकणार आहोत. तर एक चमचा काश्मीरी लाल मिरची आणि अर्धा चमचा हळद आपण आता या फोडणीमध्ये वापरणार आहोत कलर येण्यासाठी. काश्मीरी लालची लाल मिरचीमुळे फोडणीला खूप छान कलर येतो. आता यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. पाणी आपल्याला थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण की शेंगोळे शिजल्यानंतर यातलं जे पाणी आहे ते आटून जातं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. आता फोडणीला छान उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे छान तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पोलपाटावरती तेल लावून घेतलं, हाताला तेल लावून घेतलं, एक गोळा घेतला. आपल्याला लांब आकार करून घ्यायचा आधी आणि त्यानंतर गोल गोल आकाराचे हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. मी दोन आकाराचे शेंगोळे तुम्हाला तयार करून दाखवते. हे बघा, अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व पिठाचे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व शेंगोळे आपले तयार झालेले आहे. फोडणीला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता एक एक शेंगोळे आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहे. शेंगोळे शिजायला वीस ते पंचवीस मिनिटे लागतात, त्यामुळे आता आपण ह्या परातीमध्ये सुद्धा पाणी टाकणार आहोत, जेणेकरून यातलं जे पाणी आटलं तर आपण हेच गरम पाणी आपण शेंगोळ्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, दहा मिनिटं झालेले आहे, शेंगोळे आपले छान शिजत आलेले आहे. आता हे जे गरम पाणी आहे हे गरम पाणी आपण आता परत यामध्ये टाकणार आहोत, कारण की शेंगोळे शिजायला अजून टाईम आहे आणि यातलं पाणी आटलेलं आहे. आता जे गरम पाणी झालं होतं ताटामधलं ते यामध्ये आपण टाकणार आहोत आणि आणखीन दहा ते पंधरा मिनटं आपण शेंगोळे छान शिजू देणार आहोत.
हे बघा, टोटल वीस मिनटं वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला शेंगोळे शिजण्यासाठी लागलेले आहे. हे बघा, शेंगोळे आपले छान शिजलेले आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि रस्सा जो आहे तो रस्साही छान घट्टसर झालेला आहे. हे शेंगोळे खाण्यासाठी खूप छान लागतात. एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.